नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण मोसंबीविषयी माहिती पाहणार आहोत. मोसंबी हे अत्यंत गुणकारी फळ आहे. मोसंबीत ए, बी, सी ही जीवनसत्वे आढळतात. विशेषतः मुलांसाठी मोसंबी फायदेशीर आहे. मोसंबी सौंदर्यवर्धक आहे. मोसंबीच्या रसाने शरीराला शीतलता प्राप्त होते. मोसंबी पौष्टिक, मधुर, स्वादिष्ट, रुचकर, पाचक, दीपक, हृदयास उत्तेजना देणारी, धातुवर्धक आणि रक्तसुधारक आहे. मोसंबीच्या सालीतून सुगंधी तेल प्राप्त होते. सरबतासारखे थंड पेय तयार करण्यासाठी मोसंबीचा रस उत्साहवर्धक असल्याने अशक्त, आजारी, वृद्ध आणि बालकांसाठी विशेष उपयुक्त ठरतो. अन्नपदार्थांना सुगंध आणि स्वाद आणण्यासाठी मोसंबीचा रस वापरतात. मोसंबीची ताजी साल चेहऱ्यावरील व्रण आणि मुरुमे घालवण्यासाठी उपयुक्त आहेत. मोसंबीची साल वा वातहारक आहे असते. अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण मोसंबीविषयी माहिती पाहिली आरोग्यदायी. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नॅचरल टिप्स, हेल्थ टिप्स मिळत राहतील. धन्यवाद.